टॉयलेट तुम्हाला लय वेगळंच वाटलं काय. काय बोलतो? एक नंबर यार, जबरदस्त. आलेला आहे बघा. तर आपण चाललो कुठे? एअरपोर्ट, सिंगापूर एअरपोर्ट ना. सिंगापूर एअरपोर्टला आलं की I C इथे विजा सिंगापूरचा असेल तर तुम्ही फ्री इमिग्रेशन करू शकता. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तिकडे जाऊन डिस्प्लेला चेक इन करून विजा काढू शकता. आता एजंट थ्रू डायरेक्ट काढलेलं असल्यामुळे आम्हाला डायरेक्टली जायला भेटतं आहे ऑल पासपोर्ट सेक्शनमधून. मित्रांनो, सिंगापूर एअरपोर्टला तर आलो. आता जायचं टर्मिनल फोरला. बस आलेली आहे, तुम्ही बघू शकता. बसमध्ये बसलो आहे टर्मिनल फोरमध्ये. टर्मिनल फोरला जाते ही बस. काय यायला कुठल्या यायला सिंगापूरच्या त्या टॉयलेटमध्ये गेलो, एक तर पाणी वरती कुठले नळात बसवलेले काय माहिती. जाऊन दे, काय बोलणार आता. काय बाथरूम व्यवस्थित आहे, बेसिंग बेसिंग वगैरे व्यवस्थित आहे. ते टॉयलेटचं मला लय वेगळंच वाटलं काय. चेक करून बसा बाबा. तर टर्मिनल फोरमध्ये बसमध्ये बसलो, टर्मिनल फोरला जाणार, तिकडून मग पुढे आता बोर्डिंगची प्रोसेस करणार, पुढचं पुढे. चला. सुट्टी सेम जसं मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला जसे शॉप्स आहेत तसे इथे पण सेम शॉप आहेत सिंगापूर एअरपोर्ट. मित्रांनो, सिंगापूरला आल्यावर एक गोष्ट आपल्याला कळली, बरोबर ना? चेकिंग जे सेक्युरिटी चेकिंगच्या वेळी आपल्या वेळी तर काय नसतं एवढं जास्त, पण इथे तर काय हंड्रेड मिलीच्या वरचे बॉटल असतील, लिक्विड बॉटल म्हणजे कॉस्मेटिक्स वगैरे असतील हंड्रेड मिलीच्या वरती, तर ते सगळे काढून घेतात आणि डिस्पोज करतात. त्यामुळे बाय लेडीज जे मंडळी असतील ना त्यांनी जरा लक्षात ठेवा सिंगापूरला येताना हंड्रेड मिलीच्या खालच्या बॉटल घेऊन या काय ते. उदाहरणार्थ हे बघा, हे मॅडम आता इथे बसले आहेत, याचे चार पाच बॉटल गेलेत. त्यामुळे लक्षात घ्या, लेडीज मंडळी स्पेशली. जेंट्सचा काय कायच नसतं ना, काय असतंच नाही, काय तेलाची बॉटल असते. चला आता पुढे बघतो आता कुठे काय भेटतंय काय. आमचं तर काय साडे अकराला गेट नंबर समजेल. आता इकडे वाजलेत नाईन फिफ्टी नाईन आणि आपल्या इंडियाचं टायमिंग झालेत सात पस्तीस, म्हणजे अडीच तास पुढे आहे आपण. अडीच तास पुढे सिंगापूरला, अडीच तास पुढे इंडिया पाठी आहे.
आणि पुढे आता बघतो तर काय भेटलं बघायला तर नवीन काय. चला, International food hall at Singapore airport, terminal four. हे बघा मित्रांनो, कॉफी, बच्चा कॉफी नाईन्टीन टेन.
गेले ती ती नकली का वाटते?
हां नाही, बिग फिशेस, बिग स्ट्रेंजर, ट्रेंजर आहेत, ट्रेंजर, मोठे ट्रेंजर आहेत. सेम व्हेरी नाईस स्ट्रेंजर, ट्रेंजर आहे ते, ट्रेंजर मोठेवाले. भारी वाटतं.
कॉईन टाकले ती का तुम्ही?
हा, टाकलंच.
त्यांची खवळं का गेले?
काय माहित, हे बस फूल आहे की काय? फुल आहे की पाण्याचे समजत नाही. फुलं आहेत वाटतं ती.
असं गेले.
हम्म, सही वाटतं ना, बाल्कनी घरासारखं वाटतं. ओ what what scared exercise exercise strength लिहिलं आहे बघा. काय मित्रांनो, हे बघा, इथे फाउंटन आहे, एल फुल थ्री डी फाउंटन आहे. हा बघा, जबरदस्त एकदम फुल रिअल वाटतोय. टर्मिनल टूला हा तुम्ही बघू शकता. टर्मिनल टूला तुमचं फ्लाईट असेल तरच तुम्ही इथे बघू शकता फाउंटन. नाहीतर मग तुम्ही आतमध्ये तुमचा लेआउट जर जास्त असेल पाच सहा तासाचा, तुम्ही T one T three sky train फिरू शकता, मग तुम्हाला बघायला भेटेल. मस्त आहे, जबरदस्त. फायनली मित्रांनो, आपण त्या ओरिजिनल वॉटरफॉलकडे पोहोचलेलो आहोत. <laughs> मग आता डुप्लिकेट होता इथे. जबरदस्त वॉटरफॉल आहे, एक नंबर यार, जबरदस्त.
सुपर यार. ते जरूर या सिंगापूर एअरपोर्टला. जर व्हिजिट तुमचे कनेक्टिंग फ्लाईट असेल, लेओव्हर जर जास्त असेल तुमचा, तुम्ही इथे नक्कीच या. टर्मिनल वनला येऊन तुम्हाला डाऊन साईडला यायचं आहे, जेवल एल वनला तुम्हाला इथे नक्कीच तुम्हाला दिसेल. किती सुंदर असा वॉटरफॉल दिसतो बघा, जबरदस्त डिझाईन. पब्लिक तर खुश होऊन सगळे व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी चालू आहे सगळ्यांची. गेट आहे, बोर्डिंग गेट आहे. इथून आम्ही असे लागेल.
लाईट खाली जाणार.